जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात रामदास स्वामींनी जे मठ महाराष्ट्राभर उभे केले भारतभर, त्यातला हा एक मठ आहे महत्त्वाचा. शुभान मंगल किल्ला पूर्वीचा आणि हे ram mandir फार जुनं आहे.
हे शाळेतली मुलं दर्शनासाठी आलेले आहेत. जय श्रीराम. जय श्रीराम. तर सध्या आपण शिरवळमधील राम मंदिरामध्ये जात आहोत. तर हे बघू शकता आपले मित्र अजय भाऊ चौथे पुढे चाललेले आहेत. आणि हाच तो श्रीराम मंदिराचा परिसर. तर आपण इथे गाडी लावूयात आता. तर हा असा मंदिराचा परिसर आपण पाहू शकतो मित्रांनो. इकडे असे झाडं लावलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि लोकांना बसण्यासाठी पण इकडे बेंच वगैरे ठेवलेले आहेत. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊया मित्रांनो. ह्या अशा पायऱ्या आहेत आणि हा असा आपल्या मंदिराचा भव्य असा परिसर आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताच या ठिकाणी आपल्याला शंकर महादेवाची एक पिंड पाहायला मिळते आणि त्याच्या बाजूलाच श्री हनुमानाची मूर्ती आहे. जय मारुती. तर आता आपण मुख्य श्रीरामांच्या मंदिरामध्ये जात आहोत. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. तर हे शाळेतली मुलं दर्शनासाठी आलेले आहेत. जय श्रीराम.
जय श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम, जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः.
सध्या आपण श्रीराम मंदिर शिरवळमध्ये आलेलो आहोत आणि आत्ता आपल्यासोबत मंदिराचे पुजारी काका आहेत. तर काका, तुमचं नाव काय?
भास्कर शंकर मांडके.
तर मांडके काका आहेत आपल्यासोबत. तर थोडंसं ते मंदिराबद्दल आपल्याला माहिती सांगतील. तर काका, काय सांगताल मंदिराबद्दल? स्थापना वगैरे?
7 वर्ष मी पूजा करतो.
7 वर्षापासून तुम्ही पूजा करताय मंदिराची.
हां, ते मध्ये हे मंदिर फार पुरातन असून याचं बांधकाम रामदास स्वामी महाराजांनी केलेलं आहे. म्हणजे त्यांच्या मठात त्यांनी जे मठ स्थापन केले महाराष्ट्रात, मठ राम मठ, त्याचा हा मठ आहे. 1600 सालात हा मठ स्थापन झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात रामदास स्वामींनी जे मठ महाराष्ट्रभर उभे केले भारतभर, त्यातला हा एक मठ आहे महत्त्वाचा.
बरं, म्हणजे shirwal गावाला हा ऐतिहासिक वारसाच लागलेला आहे.
हो, ऐतिहासिक वारसा आहे पूर्वीपासूनचा.
बरोबर.
शिव किल्ला, शुभान मंगल किल्ला पूर्वीचा, आणि हे ram mandir फार जुनं आहे.
शुभान मंगळ किल्ला.
देवाला व्यवस्थित आंघोळ पांघोळ सगळं व्यवस्थित दोन्ही टाईमला, संध्याकाळी दिवाबत्ती तिन्ही सांजेला, आणि महिलांचं भजनं भजनं चालतात.
बरोबर. सकाळचा कितीचा टायमिंग राहतो, म्हणजे तुम्ही इथे किती वाजता येता?
सकाळी 7 वाजता उघडलं जातं ram mandir आणि संध्याकाळी 7 वाजता बंद होतं.
ओके.
संजीवनी समाधी. आणि नंतर ते ह्याच्यापाशी रामभाऊ गोसाव्यापाशी सुपूर्द केलं.
हां.
हे फार पुरातन मंदिर आहे.
तर मंदिरामध्येच आत्ता एक आपल्याला मावशी भेटलेत. तर मावशी ह्या पूर्ण मंदिराची साफसफाई वगैरे करण्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. तर काय नाव मावशी तुमचं?
सरस्वती अनिल दीक्षित.
ओके. आणि तुम्ही काय काय बघता म्हणजे इथे सगळं संपूर्ण
इथलं सगळं गाभारा ही झाडायचं, बाहेरचं झाडायचं, झाड, परिसर हा साफ करायचं आणि झाडं लावलेली आहेत ना बाहेर गुलाबाची वगैरे.
मंदिर आणि मंदिराचा सगळा जो परिसर आहे तो तुमचं साफ करण्याचं काम आहे. चांगलं. हो, तुम्हीच ते स्थापना केली सगळ्या झाडांची.
हां, पाणी वगैरे घालणं, आळी करणं, ते आमचं आम्हीच करतो म्हणजे.
बरोबर आहे. भारी, चांगलं काम आहे. चला मग, धन्यवाद. येतो.
हां, ते.
तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण संपूर्ण ram mandir पाहिलेलं आहे आणि त्याची थोडक्यात माहिती आपण घेतलेली आहे. तर आता आपण निरोप घेऊन पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. सो चला. तर आजची ही व्हिडिओ सर्वांना कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.